आपण बोला फालतू.
हात नाही लावायचा.
हा, बोला बोलतो.
लावायचा नाही.
बिलकुल.
अचलपूर रुग्णालयात वादळी वातावरण उपजिल्हा अधीक्षकांविरोधात कर्मचाऱ्यांचा बंडाचा बिगुल. अचलपूर उपजिल्हा रुग्णालयात वातावरण ढवळून निघाले आहे. कार्यरत वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुरेश कुमार ढोले यांच्या विरोधात अधिपरिचारिका वर्ग तीन आणि इतर कर्मचाऱ्यांनी तीव्र आक्रोश व्यक्त करून लेखी तक्रार आमदार प्रवीणजी तायडे यांच्याकडे दाखल केली आहे. अन्यायकारक वागणूक, धमक्या, अपमानास्पद भाषा आणि सतत निर्माण होणारा तणाव यामुळे कर्मचारी वर्ग संतप्त झाला असून या आंदोलनाची जोरदार चर्चा शहरात सुरू आहे. निवेदनात गंभीर आरोप. कर्मचाऱ्यांनी आपल्या तक्रारीत अधीक्षकांविरोधात खालील ठळक मुद्दे मांडले आहेत. अवैध दबाव व धमक्या, ड्युटीवर सतत नुसत्या नोट्स, तोंडी दमदाट तोंडी दमदाटी आणि अपमानास्पद बोलणे, अन्यायकारक ड्युटी वाटप, रात्रीच्या ड्युटीसाठी जबरदस्ती लावणे, स्टाफमध्ये मनमानी फेरबदल, कामाच्या वेळेत अनुपस्थिती कामाच्या वेळेत अनुपस्थिती, ओपीडी, एक्सरे, एमर्जन्सी, रक्तपेढी व शस्त्रक्रिया विभागात अनुपस्थितीमुळे सेवेत अडथळा, मोबाईलवर संपर्क टाळणे, आपत्कालीन प्रसंगी संपर्क साधता न आल्याने रुग्ण व नातेवाईकांची अडचण, पगार व मानधनातील तणाव, वेळेवर पगार न दिल्याने कर्मचाऱ्यांमध्ये मानसिक तणाव, वैयक्तिक अपमान, काम करायचे नसेल तर घरी बसा असा शब्दात धमकावणे. कर्मचाऱ्यांची मागणी, कार्यवाहीची मागणी, कामाच्या ठिकाणी निर्माण होणाऱ्या मानसिक तणावापासून सुटका करावी, योग्य ड्युटी वाटप, सुरक्षित वातावरण आणि आदराने वागणूक मिळण्याची हमी द्यावी. सही मोहिमेचा गाजावाजा. या तक्रारीवर तब्बल तेवीस अधिपरिचारिका व कर्मचारी वर्गांनी सह्या करून आपला ठाम निषेध नोंदविला आहे. त्यामुळे रुग्णालयात संतापाचे वातावरण निर्माण झाले असून याचा थेट परिणाम रुग्णसेवेवर होण्याची भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे. अचलपूरच्या आरोग्य व्यवस्थेत निर्माण झालेल्या या संघर्षामुळे उपजिल्हा रुग्णालयात कर्मचारी विरुद्ध अधीक्षक असा संघर्ष पेटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याबाबत काल शुक्रवारी भाजपच्या कार्यकर्त्यांनी डॉक्टर ढोले यांना जाब विचारण्याकरता उपजिल्हा रुग्णालयात धडक दिली होती. या घटनेवर प्रतिक्रिया घेण्यासाठी डॉक्टर ढोले यांच्याशी संपर्क केला असता संप- संपर्क होऊ शकला नाही.
आले मग आल्यावर झाडू टाक म्हणजे डबल झाडू घेतला मी, डबल झाडू लावलो, हातानं पोचा लावलं मला ते तुटलेले लोक पुढे खाल्लेले. हे तर म्हणजे वारंवार ते चालू आहे ते. आता तर यानं काही केलं तर मी माझ्या जीवाचं काही करून घेईन, त्याच्यावर आरोप घेऊन घेईन डायरेक्ट बस.